वळूया पुढील बातम्यांकडे. महानगरपालिका निवडणुकांच्या निकालावर आधारित विश्लेषणात्मक विशेष कार्यक्रम जनादेश दोन हजार सव्वीस आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका आज दुपारी तीन वाजल्यापासून फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. देशातल्या नवउद्योजकांना प्रोत्साहन देणाऱ्या स्टार्टअप इंडिया उपक्रमाला आज दहा वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त आज नवी दिल्लीत भारत मण्डपम इथं विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते भारताच्या चैतन्यमय अशा स्टार्टअप परिसंस्थेच्या सदस्यांशी संवाद साधणार आहेत. या उपक्रमाचा प्रारंभ सोळा जानेवारी दोन हजार सोळाला पंतप्रधानांनी केला होता. उद्योग क्षेत्रात नवोन्मेषाला चालना देणं आणि उद्योजकतेला तसंच गुंतवणुकीवर आधारित विकासाला प्रोत्साहन देणं, रोजगार मागणाऱ्यांच्याऐवजी रोजगार निर्माण करणाऱ्यांचं प्रमाण अर्थव्यवस्थेत उंचावणं हे याचं उद्दिष्ट आहे. गेल्या दशकभरात भारताचा आर्थिक आणि नवोन्मेष विषयक प्रवासात स्टार्टअप हा मैलाचा दगड ठरला आहे. या उपक्रमानं संस्थात्मक यंत्रणा बळकट करण्याबरोबरच नवउद्योजकांना भांडवलापर्यंत पोहोचण्याची संधी दिली आहे. विभिन्न प्रदेशांमध्ये स्टार्टअप उद्योग उभे राहायला आणि विकसित व्हायला या उपक्रमामुळे गेल्या दहा वर्षात अनुकूल वातावरण मिळालं आहे. त्यामुळे देशातल्या स्टार्टअपची संख्या दोन लाखांपुढे गेली आहे. आजच्या राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्योगांशी संबंधित सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. स्टार्टअप इंडिया उपक्रमाच्या दशकपूर्तीचा आजचा दिवस विशेष आहे. भारतवासियांच्या, विशेषतः तरुणांच्या उद्योजकतेशी तसंच नवोन्मेषाची उर्मी आणि धाडस यांचं कौतुक करण्याचा आजचा दिवस आहे. जागतिक पातळीवर स्टार्टअप परिसंस्थेत भारताचं नाव उंचावायला तसंच तरुणाईनं मोठं योगदान दिलं आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.